Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. सराईत चोरट्यासह 9 मोटरसायकली ताब्यात. साथीदार फरार, तपास सुरू. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिखी फाटा परिसरातून एका सराईत चोरट्याला 9 मोटरसायकलींसह जेरबंद केले आहे. धुळे शहरातील देवपूर परिसरातील वीटभट्टी येथून काही दिवसांपूर्वी संदीप चौधरी यांची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल चोरीला गेली होती. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या प्रकरणाचा तपास सुरू केला असता गुप्त माहितीच्या आधारे अल्ताफ मुख्तार कुरेशी वय 32 याला तिखी फाटा परिसरातून ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने आपला साथीदार खुशाल उर्फ मनोज मोकाळ याच्यासह एकत्रितपणे 9 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणात देवपूर आणि नाशिकमधील 2 मोटरसायकल चोरीच्या घटनांचा समावेश आहे. पोलिसांनी या कारवाईत 2,25,000 रुपयांच्या मोटरसायकली हस्तगत केल्या असून फरार असलेल्या साथीदार खुशाल मोकाळचा शोध सुरू आहे. तसेच पुढील तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikrishna Pardhi, police sub inspector Amarjeet More, head constable Mukesh Wagh, Shashikant Deore, Prashant Chaudhari, police Naik Dharmendra Mohite, constable Sushil Shende, Mahendra Sapkal, Nilesh Potdar, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.